नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आज रविवार आहे, जैतापूरचा आठवडा बाजार आहे. गेल्या आठवडा बाजारात सुद्धा मी व्हिडिओ केले होते पण टाकले नव्हते, पण आज टाकतोय. कसे सोडणार गाड्या? कैसा आहे जगा आहे की?
काय करताय भाई? हो, ट्रॅफिक जाम होते आहे. गाडीने चार वेळा पाठी घ्यायला लागते गाडी.
चार पाठी म्हणजे ते आहे जागा परत बघा. हे बघ, पार्किंगचं असून दे, पण इथे पास तरी होणार आहेत का गाड्या तुमच्या?
पार्किंगला कुठे जागा नाही, अजिबात होत नाही.
दर आठवडा बाजारामध्ये ही परिस्थिती दिसते, ट्रॅफिक जाम होतं, अगदी रस्त्यावर दुकानं थाटलेली आहेत आणि याच्यावर कोणाचा अंकुश आहे की नाही हा प्रश्न आहे. मी सरपंचाशी पण बोलणार आहे, त्यांना फोन करतोय आता आणि त्यांना सुद्धा ही वस्तुस्थिती सांगतोय. हे बघा, नाही कंटिन्यू एवढं असतं. आज तर हा एवढा आहे ना. हा बघ, आता हे लोक कुठे उभे राहिले आहेत? रस्त्यावर. तुमचं दुकान आलं इथे करणार, ते तर एवढी स्पेस आहे मागे. जर लोक इथे आली असती, इथे उभे राहिली असती ना तिथे, तर इकडनं गाड्या पण व्यवस्थित पास होतात. तुम्ही पण हे करा, आता कशी जाणार बघ ना, तो तिकडे लावला नाही, तुम्ही इथे लावलायत. या व्यापाऱ्यांना दुकानं लावायला अतिशय चांगली जागा आहे आजूबाजूला, पण तरीसुद्धा हे अगदी रस्त्याच्या कडे लगत लावतात. हे बघा, त्याच्यातच आपले ग्राहक असतात, ते दुचाकी हा अशा पद्धतीने उभ्या ठेवत आहेत. रस्त्यावर दुकान आहे, त्यामुळे एखादी समोरून गाडी आली तर ट्रॅफिक जाम होते, वादावादीचे प्रसंग होतात. प्रत्येक वेळी हे दिसतंय. याच्यावरती थोडासा अंकुश ठेवला पाहिजे. याबाबत मी आता काही व्यापाऱ्यांशी बोललो सुद्धा आहे. बघा आता, हे बघा, हे इकडे, हे इकडे, कशी जाणार ते गाड्या आता? हॅलो, कुठे कुठे आहे कुठे? रत्नागिरीत आहे. अरे हो, अच्छा अच्छा. नाही, मी बाजारात आलो होतो, गेल्या आठवड्यातच नव्हतो. ॲक्च्युली काल गेले पण शूटिंग करत होतो, आता पण शूटिंग करतोय. आता माझ्या पुढ्यात लाईव्ह आहेत, इकडे चार गाड्या, इकडे दोन गाड्या. हां, आणि हे जे बाजारात, आठवडा बाजारात, आणि दुकानं ज्यांनी लावलं नाहीत ना, अगदी रस्त्यावर, म्हणजे लोक रस्त्यावर उभी राहणार. आता त्यांना जर एक लाईन आउट करून दिली असती ना, तर किमान दोन गाड्या पास होतील ना, अशी जागा आपल्याकडे आहे. नाही असं नाही. हां, आतमध्ये पण आहे, व्यवस्थित जर करता. आता मी असं व्हिडिओ केला आणि टाकलं. हां, नाही तरीसुद्धा आता इकडे ना एक भाजीवाला अक्षरशः रस्त्यावर लावलं. मी माझ्या तुला टाकतो व्हिडिओ करून. आता हां दे देतो. हे घे सचिन, घे. किधर जाएगा? ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ही गोष्ट सांगितली, त्यांनी हे सांगितलं की सातत्याने आम्ही सांगतो, पण तरीसुद्धा हे व्यापारी ऐकत नाहीत. त्यामुळे आता मी सरपंचांशी सुद्धा बोललो आहे. सरपंच आमचे मित्रच आहेत, तसेच अनेक ग्रामपंचायत सदस्य हे देखील आमचे चांगले मित्र आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने याचं नियोजन होऊ शकतं.
जैतापूर ग्रामपंचायतने यापूर्वी अनेक वेळा याचं नियोजन केलेलं आहे, लाईन आउटसुद्धा करून दिलेलं आहे, तरीसुद्धा काही व्यापारी अशा पद्धतीने प्रत्येक आठवडा बाजारात रस्त्यावर येतात, रस्त्यावर दुकानं थाटतात. यांच्यावर कारवाई व्हावी असा आमचा उद्देश नाही, मात्र त्यांना शिस्त लागली पाहिजे आणि यासाठी ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, यांनी याच्यावर देखरेख ठेवली पाहिजे. आठवड्यातून किंवा दोन आठवड्यातून एकदा फेरी मारली पाहिजे, याचं योग्य नियोजन झालं पाहिजे. कारण या ठिकाणी गाड्या जेव्हा अडकतात तेव्हा वादावादी होतात. परिसरातील अनेक ग्राहक या बाजारामध्ये येत असतात, तसेच व्यापारीसुद्धा येत असतात. आपल्या लहान मुलांसह ग्राहक जेव्हा येत असतात तेव्हा अशा परिस्थितीमध्ये एखादा अपघात होण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. दुकानदारांनी व्यवस्थित आतमध्ये बाजूला बसले तर ग्राहकांना सुद्धा व्यवस्थित खरेदी करता येईल, वाहन चालकसुद्धा व्यवस्थित निघतील. अशा पद्धतीने वादावादीसुद्धा कधी होणार नाहीत. मी सरपंचांशी आता बोललो आहे, सन्माननीय सदस्यांना देखील विनंती करतोय की यावर आपण लक्ष ठेवा. अतिशय शिस्तीची गरज आहे, नाहीतर एखादा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे तर आणि वादावादीसुद्धा टाळता येईल. आता बघूया पुढच्या आठवड्या बाजारात बाजारात सुद्धा मी येणार आहे, व्हिडिओ करणार आहे, बघूया यामध्ये काही सुधारणा होते का, किती गांभीर्यानं या गोष्टीकडे पाहिलं जातं हे आता पुढचा आठवडा बाजारात आपल्याला नक्की दिसेल. गेल्या आठवड्या बाजारात सुद्धा मी व्हिडिओ केले होते, काही व्यापाऱ्यांशी बोललो होतो, तरी सुद्धा याच्यामध्ये सुधारणा दिसली नाही, म्हणून आता सरपंचांशी बोललोय, बघूया आता काय होतंय ते. यामध्ये काही सकारात्मक बदल होईल या अपेक्षेसह हा व्हिडिओ मी पोस्ट करत आहे. जैतापूर आठवडा बाजारातील ही समस्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हा प्रयत्न आणि व्हिडिओ कसा वाटलाय सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि आपलं मत नक्की व्यक्त करा आणि पाहत राहा लय भारी कोकण.